नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजार भाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शिलवंत आपले सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक 17 जून 2025, वार मंगळवार, गुलटेकडी मार्केट यार्ड, पुणे. आज मार्केटमध्ये फुलांच्या दरामध्ये मोठ्या प्रमाणात घसरण झालेली पाहायला मिळते. तर भाजीपाल्याचे दर थोडेसे स्थिर असलेले पाहायला मिळतात. तर इतरही फळांच्या दरामध्ये काय बदल झालेले पाहायला मिळते काही आपण पाहणार आहोत. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आग्रा बटाट्यांच्या गाड्यांची आवक मोठ्या प्रमाणात वाढलेली पाहायला मिळते. आज मार्केटमध्ये साधारणतः 40 गाड्यांची आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये आग्रा बटाट्यांसाठी साधारणतः दर जे आहे ते 17 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या मालासाठी 13 ते 14 रुपयापासून देखील दर पाहायला होते. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये बटाट्यांची आवक पाहायला होते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे आहे ते 17 रुपयापर्यंत दर पाहायला होते. तर ग्राहकांची वर्दळ देखील आज थोडीशी मार्केटमध्ये पाहायला मिळते. तर दर ही आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये स्थिर असलेले पाहायला मिळतात. त्याचबरोबर या ठिकाणी आपण पाहू शकता, LR बटाट्यांची आवक झालेली पाहायला मिळते. तर या बटाट्यासाठी साधारणतः 20 रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. तर हलके माल जे ते साधारणतः 14 ते 15 रुपयापासून देखील आपल्याला LR बटाट्यांचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार बटाट्यांच्या दरामध्ये आपल्याला स्थिरता पाहायला मिळते. तर आज गाड्यांची आवक होऊन देखील दर जे आहे ते स्थिर असलेले पाहायला मिळतात. तर या ठिकाणी आपण पाहू शकता, गाड्यांची आवक मोठ्या प्रमाणात वाढलेली पाहायला मिळते. कांद्यांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये कांद्यांचे दर जे आहे ते साधारणतः 20 ते 21 रुपयापर्यंत उच्चांकी दर, एका दुसऱ्या वक्तासाठी आपल्याला 21 रुपयापर्यंत दरही आपल्याला पाहायला मिळते. तर मीडियम साईजमध्ये 14 ते 15 रुपयापासून देखील आपल्याला कांद्यांचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर चांगल्या क्वालिटीमध्ये कांद्यांचे दर जे आहे ते थोडेफार स्थिर असलेले पाहायला मिळते. एका दोन रुपयाचा या ठिकाणी आपल्याला बदल पाहायला मिळते. तर मार्केटमध्ये आवक जे आहे ते स्थिर असलेली पाहायला मिळते. त्याचबरोबर कांद्याच्या दरामध्ये देखील आपल्याला स्थिरता या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. टोमॅटोची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगले माल जे साधारणतः दर जे ते 20 ते 22 रुपयापर्यंत उच्चांकी दर टोमॅटोसाठी पाहायला मिळते. हलक्या मालासाठी 7 ते 8 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर चांगल्या क्वालिटीमध्ये टोमॅटोचे दर जे आहे ते साधारणतः 20 ते 22 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळते. भुईमुग शेंगाची क्वालिटी पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये भुईमुग शेंगासाठी साधारणतः दर जे आहे ते 60 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते साधारणतः 35 ते 40 रुपयापासून देखील भुईमुग शेंगाचे दर पाहायला मिळतात.
शेवग्याचे आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये शेवग्याच्या दर जे आहे ते साधारणतः 55 ते 60 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या मालासाठी 20 ते 22 रुपयापासून देखील शेवग्याचे दर पाहायला मिळतात. शिमला मिरचीची आवक पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये शिमला मिरचीसाठी साधारणतः दर जे आहे ते 50 ते 55 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे येते 15 ते 20 रुपयापासून देखील आपल्याला हलके मालांचे दर पाहायला मिळतात. तर आवक थोडीशी कमी पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये 55 रुपयापर्यंत उच्चांकी दर शिमला मिरचीसाठी पाहायला मिळते. तर मी चायना काकडीची क्वालिटी पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये चायना तसेच सर्व काकड्यांचे दर जे आहेत ते साधारणतः 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या मालासाठी 10 रुपयापासून देखील आपल्याला काकडीचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर चांगल्या क्वालिटीमध्ये काकडीसाठी साधारणतः दर जे ते 16 ते 20 रुपयाच्या दरम्यान पाहायला मिळतात. हलकी माल जे ते 10 रुपयापासून देखील काकडीसाठी दर पाहायला मिळतात. वाटाण्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये वाटाण्यासाठी साधारणतः दर जे ते 100 ते 110 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते साधारणतः 80 रुपयापासून देखील वाटाण्याचे दर पाहायला मिळतात. बीन्सची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये बीन्ससाठी साधारणतः दर जे ते 70 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलके माल जे ते 45 ते 50 रुपयापासून देखील हलके मालांचे दर पाहायला मिळतात. वांग्यांची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटी वांग्यासाठी साधारणतः दर जे ते 35 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते 25 रुपयापासून देखील आपल्याला वांग्यांचे दर पाहायला मिळतात. बिटाची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये बिटासाठी साधारणतः 16 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते 12 ते 14 रुपयापासून देखील आपल्याला बिटांचे दर पाहायला मिळतात. पुणेरी गवारची चांगली क्वालिटीमध्ये पुणेरी गवारसाठी साधारणतः 90 ते 95 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते 40 ते 45 रुपयापासून हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. भेंडीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये भेंडीसाठी साधारणतः 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते 20 ते 25 रुपयापासून देखील भेंडीचे दर पाहायला मिळतात. कारल्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये कारल्यासाठी साधारणतः दर जे ते 50 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते
15.5 किलो जरा.
35 ते 40 रुपयापासून देखील कारल्याचे दर पाहायला मिळतात. पावटीची क्वालिटीनुसार दरामध्ये आज घसरण पाहायला मिळते. चांगले माल जे ते साधारणतः दर जे ते 60 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या मालासाठी साधारणतः 40 ते 45 रुपयापासून देखील पावट्याचे दर पाहायला मिळतात. दुधी भोपळ्याची क्वालिटीनुसार चांगल्या मालासाठी साधारणतः दर जे ते 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते 12 ते 14 रुपयापासून देखील दुधी भोपळ्याचे दर पाहायला मिळतात.
दोडक्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये दोडक्यासाठी साधारणतः दर जे येते 70 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके मालासाठी साधारणतः दर जे येते 40 रुपयापासून देखील दोडक्याचे दर पाहायला मिळतात. चवळीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये चवळीची शेंगसाठी साधारणतः 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके मालासाठी 15 ते 20 रुपयापासून देखील चवळीचे दर पाहायला मिळतात. डांगरची आवक पाहू शकतो चांगल्या क्वालिटीमध्ये. डांगरसाठी 10 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे होते 5 ते 6 रुपयापासून डांगरचे दर पाहायला मिळतात. काळ्या भारताच्या वांग्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये काळ्या वांग्यासाठी साधारणतः दर जे येते 35 रुपयापर्यंत दर पाहायला होते. हलके माल जे येते 15 ते 16 रुपयापासून देखील काळ्या वांग्यासाठी दर पाहायला मिळते. बेळगाव वांग्याची क्वालिटीनुसार चांगल्या मालासाठी साधारणतः 30 रुपयापर्यंत उच्च दर पाहायला मिळते. हलके माल जे येते 15 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतो. फ्लावरची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. फ्लावरसाठी साधारणतः दर जे आहे 14 ते 15 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे येते 7 ते 8 रुपयापासून देखील आपल्याला फ्लावरचे दर पाहायला मिळतात. कोबीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये कोबीसाठी साधारणतः 14 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे येते 7 ते 8 रुपयापासून देखील कोबीचे दर पाहायला मिळतात. आलेची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. आलेसाठी साधारणतः दर येते 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर हलके माल जे येते 10 रुपयापासून देखील विक्री होताना पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, मोठ्या प्रमाणात आवक देखील पाहायला मिळते. पालकची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. पालकसाठी साधारणतः दर जे येते 25 ते 27 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे येते 8 ते 10 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. कोथिंबीरची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. कोथिंबीरसाठी गावरान कोथिंबीरला 15 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर हलक्या गावरान कोथिंबीरसाठी 10 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. तर विलायती कोथिंबीरसाठी साधारणतः दर जे येते 10 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहेत 7 ते 8 रुपयापासून विलायती कोथिंबीरचे दर पाहायला मिळतात. मेथीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे येते 10 ते 12 रुपयापासून देखील आपल्याला मेथीचे दर पाहायला मिळतात. शेपूची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये शेपूसाठी साधारणतः दर जे येते 15 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे येते 8 रुपयापासून देखील शेपूसाठी दर पाहायला मिळतात. हिरवी मिरचीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. हिरवी मिरचीसाठी साधारणतः दर जे येते 50 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे येते 26 ते 30 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, आवक कमी झाल्यामुळे दरामध्ये आपल्याला वाढ झालेली पाहायला मिळते.
ची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, मोठ्या प्रमाणात सिटकॉनची आवक झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये देखील आज घसरण मोठ्या प्रमाणात पाहायला मिळते. चांगले माल जे ते साधारणतः 17 ते 18 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या मालासाठी साधारणतः 12 ते 14 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी पण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये सुटकॉनच्या दरामध्ये घसरण झालेली पाहायला मिळते. पपईची आवक पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये पपईसाठी साधारणतः दर जे आहे ते 15 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते 7 ते 8 रुपयापासून देखील पपईचे दर पाहायला मिळतात. पिंक तायवान पेरूची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः 75 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते साधारणतः 8 ते 10 रुपयापासून देखील पेरूचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार चांगल्या पेरूसाठी साधारणतः दर जे ते आपल्याला तेजीमध्ये असलेले पाहायला मिळतात. तर त्याचबरोबर हलक्या मालाची देखील मोठ्या प्रमाणात आवक मार्केटमध्ये पाहायला मिळते. कलिंगडची आवक पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये कलिंगडसाठी साधारणतः दर जे आहे ते 15 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते 7 ते 8 रुपयापासून देखील कलिंगडचे दर पाहायला मिळतात. तर या ठिकाणी आपण पाहू शकता, पावसाळ्याच्या दिवसामध्ये कलिंगडाचे दर जे ते वाढताना पाहायला मिळतात. मार्केटमध्ये आवक कमी झाल्याचा परिणाम आपल्याला कलिंगडच्या दरावरती एक 7 ते 8 दिवसापासून पाहायला मिळते. मोसंबीची आवक पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये मोसंबीसाठी साधारणतः दर जे ते 35 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते 15 ते 20 रुपयापासून देखील आपल्याला मोसंबीचे दर पाहायला मिळतात. डाळिंबची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये डाळिंबसाठी साधारणतः दर जे ते 220 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे येते त्याचबरोबर लहान साईजमध्ये 70 ते 80 रुपयापासून देखील डाळिंबचे दर पाहायला मिळतात. ड्रॅगन फ्रूटची क्वालिटीनुसार दरामध्ये आज घसरण पाहायला मिळते. आवक वाढल्याचा परिणाम आपल्याला ड्रॅगन फ्रूटच्या दरावरती पाहायला मिळते. तर चांगले माल जे आहे ते साधारणतः 110 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतोय. हलके मालासाठी 60 ते 70 रुपयापासून देखील आपल्याला ड्रॅगन फ्रूटचे दर पाहायला मिळतात. लिंबांची आवक पाहू शकता, मोठ्या प्रमाणात लिंबांची आवक झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये देखील मोठी घसरण आज पाहायला मिळते. तर चांगल्या क्वालिटीमध्ये लिंबांचे दर जे आहे ते घसरलेले पाहायला मिळतात. तर 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर लिंबांसाठी पाहायला मिळतात. हलके माल जे आहे ते 7 ते 8 रुपयापासून देखील आपल्याला लिंबांचे दर पाहायला मिळतात. आवक जास्त झाल्याचा परिणाम आपल्याला लिंबांच्या दरावरती आज पाहायला मिळतो. गुलछडीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये गुलछडीसाठी साधारणतः दर जे ते 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते 10 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. आवक मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. त्याचबरोबर मागणी कमी झाल्यामुळे दरामध्ये मोठी घसरण गुलछडीसाठी पाहायला मिळते. पासलीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पासलीसाठी साधारणतः दर जे आहे ते 15 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते 8 ते 10 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतो. तुकडा गुलाबची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. तुकडा गुलाबसाठी साधारणतः दर जे आहे ते 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. तर हलके माल जे आहे ते 5 ते 6 रुपयापासून देखील आपल्याला तुकडा गुलाबचे दर पाहायला मिळतात. आवक मार्केटमध्ये भरपूर पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये देखील मोठी घसरण तुकडा गुलाबसाठी पाहायला मिळते. डबल स्टिक गुलछडीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. गुलछडी स्टिकसाठी साधारणतः दर जे आहे ते 5 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. तर या ठिकाणी आपण पाहू शकता, आवक जे आहे ते मोठ्या प्रमाणावरती वाढलेली पाहायला मिळते. त्याचबरोबर मागणीचा परिणाम आपल्याला फुलांवरती या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. डच गुलाबची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. कलर तसेच लाल डच गुलाबसाठी साधारणतः दर जे आहे ते 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे आहे ते 10 रुपयापासून देखील आपल्याला डच गुलाबचे दर पाहायला होतात. आवक मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये देखील आपल्याला घसरण डच गुलाबसाठी पाहायला मिळते. जरबेराची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये जरबेरासाठी 40 रुपयापर्यंत दर पाहायला होते. हलके माल जे येते 10 रुपयापासून देखील दर पाहायला होतात. जिप्सफुलाची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये जिप्सफुलासाठी 120 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या मालासाठी साधारणतः 70 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतो. सनफ्लावरची आवक कमी झाल्यामुळे दर जे आहे ते स्थिर असलेले पाहायला मिळते. चांगल्या क्वालिटीमध्ये 150 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या मालासाठी 70 ते 80 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. ब्लू डीजे तसेच पिंक डीची क्वालिटीनुसार चांगले माल जे आहे ते साधारणतः 10 रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. हलक्या मालासाठी 5 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. झेंडूची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. झेंडूसाठी साधारणतः दर जे आहे ते 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या मालासाठी 10 रुपयापासून देखील आपल्याला झेंडूचे दर पाहायला मिळतात. तर आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. झेंडूचे दर जे आहे ते 30 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतात. शेवंतीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते 20 ते 25 रुपयापासून देखील शेवंतीचे दर पाहायला मिळतात.